इकडे पलीकडे नाही, पलीकडे नाही. सर एक मिनिट.
चला.
अ, सर्व महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, मंत्री अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण महाराष्ट्र राज्य, आपल्या ग्रामपंचायत वारुळवाडीला आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर या ठिकाणी सदिच्छा भेट म्हणून आपण त्यांना जे निमंत्रित केलं होतं त्या विनंतीला मान देऊन साहेब आज आपल्या ग्रामपंचायत वारुळवाडीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. साहेबांचा प्रथमतः ग्रामपंचायत वारुळवाडी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांच्या वतीनं मी ग्रामपंचायत वारुळवाडीच्या वतीनं आभार मानतो की आपण या ठिकाणी आलात आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, त्यामध्ये सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सर्वांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी साहेबांचा सन्मान करत आहोत. मी सरपंच विनायक भाऊ भुजबळ यांना विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आहे आहे.
ते संजय शेठ वारुळे, ते जांबानाना कोल्हे, ते पॅनल प्रमुख आणि या बिल्डिंगच्या जडणघडणीत त्यांचा मोठा वाटा आहे साहेब. अतुल शेठ.
Thank you so much. Thank you sir. चला चला चला.
इकडे पहा फक्त उभे राहून.
सरपंच, काय मागणी केली आपण?
मागणी
आम्ही काही काम आहेत प्रलंबित वारुवाडीतील. सोलर प्रोजेक्ट एक आहे, त्याच्यानंतर शवदाहिनीचा प्रोजेक्ट आहे आणि काही रस्ते असतील. त्या संदर्भात छगनरावजी भुजबळ साहेब, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे विविध कामांची. पाहूया आता कसं मंजूर होतं.
काय उत्तर दिलं साहेबांनी?
देऊन ठेवा म्हटले प्रस्ताव, आम्ही मार्गी लावण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आज छगनराव भुजबळ साहेबांनी वारुळवाडी ग्रामपंचायतीला भेट दिली. आज नक्की भेटीचा उद्देश काय होता?
नमस्कार, मी ज्योती साईनाथ संते, वारुळवाडी ग्रामपंचायतची माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य. खरं तर साहेबांचा भेटीचा उद्देश साहेबांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळाल्याबद्दल आम्हाला वारुवाडीकरांना एक मनस्वी अशी इच्छा होती साहेबांचा भव्य नागरी असा सत्कार करायचा. खरं तर महाराष्ट्राचा पोशिंदा अन्न नागरी पुरवठा ह्या पदी साहेबांची निवड झाल्याबद्दल आम्हाला मनस्वी आनंद झाला होता खरं तर. आणि साहेबांचा दौरा जुन्नर तालुक्यामध्ये होताच, त्याचं औचित्य साधून वारुळवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, वारुवाडीतील ग्रामस्थ सर्वांच्या वतीने साहेबांचा प्रथमतः आम्ही भव्य नागरी सत्कार आयोजित केला. आणि साहेबांनी खरं तर आमच्या ग्रामपंचायतला सदिच्छा भेट दिल्याबद्दल प्रथम साहेबांचं मनापासून आभार आणि धन्यवाद.
काय तुम्ही आज मागण्या केल्या साहेबांना?
खरं तर आता राजकारण, गरजा आणि या सगळ्यांच्या माध्यमातनं गाव लेवलवरती मागण्या कधी पूर्ण होतच नाही. साहेबांच्या माध्यमातून आम्ही खरं तर पायाभूत गरजांची आज मागणी केलेली आहे. सोलर प्लॅन्ट असतील, गावासाठी शवदाहिनी असेल, अशा अनेक गोष्टींच्या आम्ही पायाभूत गरजांची साहेबांकडे आज मागणी केलेली आहे.
काय उत्तर दिलं?
साहेबांनी सांगितलं करूयात म्हणून.